श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आयुष्याच्या वाटेवर चालताना बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांचा पाय घसरत असतो, म्हणजेच बऱ्याच जणांच्या हातातून चुका होत असतात. आता प्रत्येकजण काही म्हणाल नाही मी आत्तापर्यंत कधीच चुकलो नाही, पण असं कधीच नसतं. आयुष्य आहे आणि माणूस आहे, त्याच्या हातातून चुका तर ह्या होणारच. मोठमोठे देव देवता सांगून गेले, त्यांच्या हातातून चुका झाल्यात, मग आपण तर काय सर्वसामान्य माणसं. मग काय होतं, आणि तुम्हाला एक सांगू का, जर आपल्याला हातातून एखादी चूक होते, आपल्याला जर माहीत म्हणजे तेवढं माहिती असतं ना की ही चूक आहे, तर आपण ती करणार नाही ना. जाणून बुजून कोणीच चुकत नाही. त्यावेळची वेळ परिस्थिती अशी असते की आपल्या हातातून कळत न कळत त्या चुका होतात. ठीक आहे, नंतर आपल्याला त्यातून कोणीतरी सावरतं, आपण त्या चुकातून बाहेर पडतो. पण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण बाहेर पडतो, पण इतरांना वाटतं की नाही, आपण अजूनही वारंवार त्याच चुका करत आहे. जरी त्या रस्त्याला गेलो ना तरी त्यांना वाटतं तीच चूक केली, म्हणजे असं. आणि हे बऱ्याच ताईंच्या बाबतीत घडायला लागलंय. त्यामुळं आज ना शंभरपैकी जवळजवळ ना नव्वद टक्के ताई ना अशा ह्या स्ट्रेसमध्ये आहेत, टेन्शनमध्ये आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत. का तर काहीतरी हातातून चूक होते आणि ना आपल्या जवळच असं कोणी आपल्याकडे नसतं की आपण त्याला बिनधास्त सांगू शकू की नाही ठीक आहे, मला माझी चुकी मान्य आहे की मी त्यावेळेला असं असं झालं, त्यावेळेला माझी चुकी झाली. पण आपल्या समोरचा आपल्याला माफ करायला तयार नसतो किंवा समोरचा ऐकून घ्यायला तयार नसतो. मग हे दुःख आपलं सांगायचं तरी कोणाला आणि मनात किती साठवून ठेवायचं? कारण जरी एखाद्या वेळेला आपल्यावर चांगली वेळ आली, चांगले प्रसंग आले, तरी कुठंतरी आपल्या म्हणजे मनाला जखम झालेली असते किंवा कुठंतरी हे दुःख मनात साठलेलं असतं. मग त्यामुळं का नाही बऱ्याच वेळेला काही गोष्टींचा आपल्याला असा म्हणजे अनुभव घेता येत नाही. जरी कुठे गेलो काही झालं तरी काहीतरी अशा गोष्टी आठवतात आणि आपल्याला त्रास होतो. मग या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं? ज्या चुका झाल्यात ठीक आहे, तुम्हाला मान्य आहे ना चुका झाल्यात, पण ते आयुष्यभराचा आयुष्यभरासाठी आपण त्या चुकांसोबत पुढे जायचं का? ज्या वेळेला झालेल्या त्यावेळेला तिथं आपण नाही सोडल्या, ठीक आहे, आता त्या चुका तर आपण सुधारू शकत नाही, म्हणजे पाठीमागं जो वेळ गेलाय तो तर आपण रिटर्न आणू शकत नाही, पण आपलं आत्ताचं वर्तमान का आपण खराब करायचं? आणि आपल्याला बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की पाठीमागच्या बऱ्याच गोष्टींचा आपण विचार करून पुढं जगत असतो, त्यामुळं आपण सध्या वर्तमानात काय करतोय ना याकडे आपलं लक्ष नसतं. आणि बऱ्याच वेळेला आजूबाजूची अशी परिस्थिती आपल्या निर्माण झालेली असते ना, ती आपल्याला वारंवार जाणीव करून देते की तू चुकीचा आहे, तू कधीच सुधारू शकत नाही किंवा असं काहीही असू द्या.
माझ्या बाबतीत पण असंच झालं, खूप टेन्शन, डिप्रेशन, स्ट्रेस यायला लागला या सगळ्या गोष्टींचा. हां ठीक आहे, मला मान्य आहे माझी चुकी झाली, पण मी सांगायला गेले तरी कोणी ऐकायला तयार नाही. आणि ठीक आहे, समजून घेणं हा प्रकार कुणाकडे राहिलेलाच नाही. मग मी सांगणार कोणाला? मग ते माझं दुःख माझ्या मनातच राहिलं ना, मी नाही ना इतरांना सांगू शकले. मग त्यामुळे काय व्हायला लागला, स्ट्रेस वाढायला लागला, डिप्रेशन वाढायला लागलं, चिडचिड व्हायला लागली. या सगळ्याचा त्रास माझा मला व्हायला लागला. अक्षरशः मला काउन्सिलिंगची गरज पडली. सांगायचं म्हणजे खरंच काउन्सिलिंगची गरज पडली आणि मी ते काउन्सिलिंग घेतलं, कारण पर्याय नव्हता. कुठेतरी ह्या सगळ्यातून बाहेर पडायचं आहे आणि जगायचं तरी कशासाठी, कुणासाठी, का आपल्या हातातून चुकाच होत आहेत तर आपण कसं म्हणजे पुढं जगायचं. आणि जरी पुढचं आयुष्य करायचं म्हटलं तरी नेहमी आपल्या हातातून चुकाच होणार, अशी एक मेंटॅलिटी प्र म्हणजे बऱ्याच वेळेला मनात तयार होते. मग काय झालं, ज्यावेळेला त्या काउन्सिलिंगला मी ॲडमिशन घेतलं त्यावेळेला मला असं वाटलं की मी ज्या म्हणजे असं आपल्याला वाटतं की जगात आपण एकटंच चुकतोय, पण त्यावेळेला ना म्हणजे चारशे ते पाचशे माझ्यासारख्या महिला होत्या. मला खरंच शॉक बसला, का तर मला वाटायचं म्हणजे मीच आहे की काय, पण नाही. आज ना प्रत्येक माझी ताईंना काहीतरी दुःख आहे, काहीतरी टेन्शन आहे, काहीतरी त्रासातून गेलेली आहे, तिच्या इच्छा पूर्ण झालेल्या नाहीत किंवा काहीतरी तिची स्वप्न आहेत जी तिनं पाहिलेली ती तिला मिळाली नाहीत. असं बऱ्याच गोष्टी आहेत की त्या तिला मिळाल्या नाहीत, त्यामुळे आज त्या टेन्शनमध्ये, स्ट्रेसमध्ये जगतायत. मग तिथं गेल्या म्हणजे तिथलं ज्यावेळेला मी ती काउन्सिलिंग घेतलं ना त्यावेळेला मला एवढा म्हणजे डोक्यावरचं भार कोणीतरी खाली उतरवलं आहे असं झालं की कितीतरी दिवस झालं ना मी डोक्यावर ना एक ओझं घेऊन राह राहते, पण ना ते ओझं ओझं उतरायला कोणी नव्हतं किंवा त्याला हातभार लावायला कोणी नव्हतं. पण ना त्यांनी एवढे छान व्यवस्थित समजून सांगितलं ना आणि पटकन ना ते एका क्षणात ते डोकं डोक्यावरचं ओझं उतरलं. आता भूतकाळात झालेल्या चुका किंवा काही गोष्टी असतात त्यातून त्या तर आपण म्हणजे त्यातून ठीक आहे सावरू शकतो किंवा त्या पुढं आपल्या भविष्यात होणार नाहीत याची काळजी घेऊ शकतो, पण ते किती दिवस आपल्या मनात ठेवायचं. मग त्यांनी काय सांगितलं, तुम्ही ज्यावेळेला तुम्हाला एकांत वेळ भेटेल, कोणी नसेल त्यावेळेला शांत बसायचं. ज्या तुमच्या हातातून चुका झालेत, आता त्यावेळी तुम्हाला माहीत होतं का तुम्ही चुकताय? नाही ना, तुम्ही म्हणजे तुमच्या कळत न कळत झाले त्या चुकांना तुम्ही एका वहीवर व्यवस्थित लिहून काढा की तुम्ही आयुष्यात कुठे कुठे चुका केला चुका केल्या आणि त्यातून तुम्ही काय शिकला आणि ठीक आहे तुम्ही का चुका केल्या सगळ्यात खाली लिहा. त्या सगळ्यात ठीक आहे तुम्ही चुका केल्या पण त्यातून लिहा की खरंच तुम्ही ती व्यक्ती आहात का हो. ठीक आहे तुम्ही कोणाला तरी ओरडताय पण नेहमीच तुमचा म्हणजे चिडचिडा स्वभाव आहे का, किंवा नेहमीच तुम्ही रागीट स्वभावाच्या नाही ना, तुम्ही तुमचा काहीतरी कारण असेल त्यामुळे तुम्ही चिडला असेल किंवा रागवला असेल काही किंवा काहीतरी चूक झाली असेल, पण तुम्ही तशा नाही ना, हे फक्त तुम्हालाच माहिती आहे ना. मग सगळ्या चुका चूक व्यवस्थित लिहा आणि त्यानंतर ना तुम्ही तुमच्याबद्दल खरंच तुम्ही तसं आहात का हे एक वाक्य लिहा की खरंच मी अशी आहे का, नाही ना, मी तशी नव्हते, पण त्या वेळेच्या परिस्थितीनुसार मी माझी ती चूक झाली, ठीक आहे. मग ते खाली एक दोन वाक्य लिहा तुमच्याबद्दल चांगली की तुम्ही नक्की कशा आहात आणि ते वाक्य लिहिल्यानंतर त्या चुकीशी तुम्ही कम्पेअर करून बघा की खरंच तुम्ही म्हणजे जे चुकलंय ते खरंच तुम्ही तशा आहात का, नाही ना, मग ठीक आहे, झालं तुमच्या हातातून. आणि ते मग ना तुम्ही जेवढं जे काही लिहिले ना ते जाळून टाका किंवा फाडून टाका. आणि त्याचबरोबर असं तुम्ही म्हणजे माइंडमध्ये सेट करा की ठीक आहे, माझ्या हातातून चूक झालेली, मला ती मान्य आहे आणि मी त्या कागदावर लिहून मी तिला माझ्या आयुष्यातून काढून टाकले. आता ती चूक माझ्या आयुष्यात पुन्हा येणार नाही आणि जे झालं ना ते झालं, आता मला ते काढायचं नाही आणि माझा सध्याचा वर्तमान मला खराब नाही करायचा, माझा भविष्यकाळ मला खराब नाही करायचा. आत्ता ठीक आहे, मी त्या काही ती वेळ परत आणू शकत नाही, पण मला ते डोक्यातून काढायचं आहे आणि मला रिलॅक्स लाईफ जगायचं आहे, नाही कोणाचा विचार करायचा. ठीक आहे, चुकले ना चुकले, विषय तिथे संपला, पण मला एवढं माहीत आहे मी तशी नाही आहे, माझ्यात खूप चांगले गुण आहेत, हे आपण स्वतःला सांगत राहायचं आहे आणि त्यातून बाहेर पडायचं आहे. ज्यावेळेला आपण असं काहीतरी लिहितो ना आपल्याबद्दल, त्यावेळेला ना तुम्हाला या गोष्टींचा अनुभव येईल. आणि तुम्हाला खरंच अनुभव घ्यायचा असेल ना तर एकदा तुम्ही हे लिहून बघा. काहीतरी ना आपल्या आयुष्यात बरं, आता प्रत्येकाच्या आयुष्यात चुका झाल्यात, असं कोणीच नाही की बि-, बिना चुकाचं आहे. व्यवस्थित डायरीवर लिहायचं किंवा एका पानावर लिहायचं आणि ना ते फाडून टाकायचं आणि त्याच्यासोबत हेच बोलायचं की नाही, माझ्या आयुष्यातून ही गोष्ट निघून गेली, आता ही परत माझ्या आयुष्यात डोकावणार नाही. आणि जरी डोकवली ना तरी सरळ म्हणायचं मला वेळ नाही आता पाठीमागच्या गोष्टींसाठी विचार करायचं, मला काहीतरी वेगळं विचार करायचा आहे. ज्या वेळेला ना आपण आपल्या डोक्यातून ना असे निगेटिव्ह विचार किंवा हे पाठीमागं भूतकाळात आपल्या बाबतीत जे काही घडलंय ना ते ज्या वेळेला आपण काढून टाकतो ना त्याच वेळेला आपल्या मनात ना नव्याने विचार निर्माण व्हायला सुरुवात होते. मग हा असा एवढा छान अनुभव आला ना की म्हटलं माझ्या आज बऱ्याच ताई अशा आहेत की त्यांना खरंच सांगावं. आणि, आणि आयुष्य ना हे खूप क्षणाचं आहे हो, कोणाला माहिती आहे उद्याची पहाट कोणाच्या नशिबात आहे आणि कोणाच्या नाही. त्यामुळं ना आहे ना तोपर्यंत आपण ना मस्त राहूया, मजेत राहूया, झालेल्या चुका विसरून जाऊया आणि नव्याने ना परत एकदा आयुष्याला सुरुवात करूया. ठीक आहे. आणि तुम्हाला, अं, तुमच्या आसपासची माणसं, तुमच्या जवळची माणसं चुकतायत ना तर प्लीज त्यांना सांभाळून घ्या, त्यांच्यावर रागू नका. कारण हे बघा, नशिबानं ती तुम्हाला माणसं मिळालेली असतात आणि असं कोणी कोणाच्या नशिबात म्हणजे आयुष्यात जात नाही, त्याला सुद्धा नशीब लागतं. आलेत ना त्यां-, तुमच्या आयुष्यात अशी काही माणसं, त्यांची काळजी घ्या, त्यांचा आदर करा, त्यांनाच जेवढा ते तुम्हाला सन्मान देतात तेवढा तुम्ही सुद्धा त्यांना सन्मान द्यायचा प्रयत्न करा. झाले असतील तुमच्या चुका, तुम्ही मोठ्या मनानं त्यांना माफ करा ना.
तुम्ही नाही तुम्ही नाही माफ करणार तर कोण करणार? उगीच बघा, त्यांनी डिप्रेशनमध्ये, स्ट्रेसमध्ये राहून जीवन जगण्यापेक्षा तुम्ही चार शब्द प्रेमाचे बोला, ते तुमच्यासोबत का चांगले राहणार नाहीत? ह्या गोष्टी तुम्ही स्वतः करायला सुरुवात करा. आपली माणसं आहेत म्हणून त्यांना सोडून आणि जाऊया ना आपण पुढे घेऊन. आपली मराठी माणसं हेच तर झालं ना, चुकलाय ना तर आपण त्याला तिथेच टाकून जातो, त्याला सोबत घेऊन नाही जायला मागत. त्यामुळे प्लीज आपला जरा घमेंडी स्वभाव आहे ना तो कमी करूया आणि ना रिलॅक्स राहूया. झाले असतील सह सरळ स म्हणायचं, जाऊ दे, तू मी ही कुठंतरी चुकलेली, तूही तसं कुठंतरी चुकलेलीस, जाऊ दे ना, आपण सोडून देऊया आणि आहे हे आयुष्य सुखानं जगूया. तुम्हाला खूप फरक जाणवेल. जेव्हापासून मी हे काउन्सिलिंग केलं ना, मला ना खरंच माझ्या आयुष्यात ना एवढा बदल झाला ना आणि मला खरंच असं खूप छान वाटायला लागलं आणि असं वाटायला लागलं की खरंच किती गोष्टी सोप्या असतात, पण खरंच आपल्याला माहिती नसतात आणि ही माहिती करून देणारं कोणतरी खरंच लाईफमध्ये पाहिजे. आणि ठीक आहे, आपल्या लाईफमध्ये कोणी नाही ना तर आपण कोणाच्या तरी लाईफमध्ये जाऊया आणि एखादा आपल्याला क्षमा मागते ना, लगेच त्याला क्षमा करून टाकूया. का तर आपण चांगलं आहे, आपल्याच चांगले गुण आहेत ना म्हणून. आणि हे बघा, कधी कोणाकडून मोठेपणा घेऊन आपल्याला मिरवायचं नाही, फक्त आपल्यातले ना जे काही चांगले गुण आहेत ना ते दुसऱ्यांना द्यायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ इथेच थांबवते. मला फक्त एक सांगायचं होतं, जर कोणाच्या आयुष्यात चुका झाल्या असतील, तुमच्याकडून काही भूतकाळात म्हणजे काही कारणांसाठी तुम्हाला पश्चाताप होत असेल काही गोष्टींसाठी, तर प्लीज मनात ते तसंच ठेवून राहू नका, असू द्या, काढून टाका आणि तुमचं आयुष्य रिलॅक्स जगा.